शहरातील पाच कंदील मार्केटमधील व्यावसायिकांची आवाजवी भाडे आकारे त्वरित रद्द करण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडे असोसिएशन ऑफ बिझनेस अँड कॉमर्सच्या वतीने निवेदन देण्यात आले निवेदनात म्हटलं आहे की शहरातील प्राचीन असलेले पाच कंदील मार्केटमध्ये गेल्या साठ ते सत्तर वर्षापासून अनेक व्यावसायिक व्यवसाय करून आपला उदाहरणे कुटुंबाचे पालनपोषण करीत आहे अनेक वर्षापासून महानगरपालिकेत आपले भाडे प्रामाणिकपणे भरत आहे परंतु महानगरपालिकेकडून त्यांना भाडेवाढीची नोटीस देण्यात आली असून कोणतेही सारासार विचार न करता सध्याच्या भाड्यापेक्षा शंभर पटीपेक्षा जास्त भाडे वाढ करण्यात आली आहे या नोटीसीमुळे येथील व्यावसायिक हद्भत झाले आहे त्याच्यापुढे जीवनभर्याचा प्रश्न उभा राहिला या मार्केटमध्ये अत्यंत लहान लहान व्यवसाय असून त्यांच्या वार्षिक उत्पन्नापेक्षा भाडेवाढ अतिशय जास्त केली आहे महानगरपालिकेने पाच मधील व्यावसायिकांची अवजवळ भाडे करणे त्वरित रद्द करावी अशी मागणी करत आली यावेळी सुभाष कोटेजा, सुनील कांडेलवाल मनीष अग्रवाल रवींद्र लाड बंकटलाल अग्रवाल मोहन अग्रवाल सुरेश कांडेलवाल निलेश अमृतकर आदिंसह व्यापारी बांधव मोठ्या संख्येने नियोजन देताना उपस्थित होते अत्यंत प्राचीन असे भाजी मार्केट आणि त्या भाजी मार्केट मधले सगळे व्यापारी ले ले आए। दुले या ठिकाणी एकत्रित जमलेले आहेत धुळे महानगरपालिकेने या व्यापाऱ्यांवरती फार मोठा अन्याय केलेला असून शंभर टक्के भाडेवाढ झालेली आहे मागील करारनाम्याप्रमाणे सी भाडेवाढ आणि सध्याचे आलेले नोटीस यामध्ये शंभर पटीचा फरक आहे मित्रांनो या, या व्यापाऱ्यांनी दिवस रात्र जरी दुकान एकत्र चालवलं तरी सुद्धा त्यांच्या वार्षिक उत्पन्नापेक्षा शंभर टक्के भाडेवाढ जास्त आहे व्यापारी पूर्णपणे हातबल झालेला आहे निराश झालेला आहे आणि यानंतर जर ही भाडेवाढ रद्द झाली नाही तर शेतकऱ्यांप्रमाणे या धुळे शहरात सुद्धा आत्महत्या झाल्याशिवाय राहणार नाही साठ ते सत्तर वर्षापासून या व्यापाऱ्यांची तिसरी चौथी पिढी या ठिकाणी कार्यरत आहे छोटीशी उपजीविकाने हे व्यापारी आपला दैनंदिन चरितार्थ चालवत आहेत तुम्ही जर विचार केला तर अगदी छोटेसा गाळा आहे आडवी सुद्धा बसणार नाही अशा प्रकारच्या छोट्याशा गाळ्यांमध्ये वर्षानुवर्ष आम्ही व्यापारी या ठिकाणी व्यापार व्यवसाय करीत असून या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती काही आर्थिक या ठिकाणी फार मोठ उत्पन्नाचं साधन आम्हाला असं नाहीये आमचा जीवनाचा चरितार्थ कसा तरी भागतो आणि अशा अवस्थेमध्ये कोणत्याही प्रकारचा सारासार विचार न करता धुळे महानगरपालिकेने ही अन्यायकारक भाडेवाड या ठिकाणी केलेली आहे आजूबाजूच्या शहरांमधला विचार केला त्यांच्या रेडी रेकनर दरपेक्षा कितीतरी फार मोठी नाही आम्ही म्हणतो धुळे शहराचा विकास व्हायला जावा आमचं त्या बाबतीत कोणताही विरोध नाही परंतु एकीकडे धुळे शहराचा विकास होत असताना अनेकांचे जर आयुष्य बकास होत असतील तर अशा प्रकारचा विकास आम्हाला कदापि मान्य होणार नाही आणि म्हणून आम्ही पाच कंदील व्यापारी असोसिएशन तर्फे धुळे शहरातील एबीसीडी असोसिएशन तर्फे मी धुळे जिल्ह्यातील आदरणीय जिल्हाधिकारी साहेब धुळे जिल्ह्यातील आदरणीय आयुक्त साहेब यांना दोन्ही हात जोडून नम्र विनंती करतो की आमच्या मागणीचा सा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि ताबडतोब ही भाडेवाढ रद्द करावी पाच ते दहा टक्के पर्यंत भाडे वाढ असेल ते आम्हाला मंजूर आहे धुळे शहराचा विकास आम्हाला मंजूर आहे धुळेकर नागरिकांच्या पाठीमागे आम्ही सगळे व्यापारी आहोत परंतु आमचं आयुष्य बकास करून तुम्ही धुळे शहराचा विकास करणार करू शकणार नाही व्यापार जिवंत राहिला तरच शहराचा विकास होईल हे लक्षात ठेवा या आग्रहाची निमंत्रण विनंती या ठिकाणी आम्ही देत आहोत पुन्हा एकदा सगळ्यांना या ठिकाणी मी आदरणीय जिल्हाधिकारी साहेब आदरणीय आयुक्त साहेब यांना पुन्हा विनंती करतो की कोणत्याही प्रकारची भाडेवाढ न करता जैसे थे त्या परिस्थितीमध्ये आमच्या व्यापाऱ्यांना या ठिकाणी सहानुभूतीपूर्वक विचार करावा ही दोन्ही आज जोडून नम्र विनंती जय हिंद जय महाराष्ट्र जय जय